मित्रांनो नमस्कार. Sachin Madhukar Paranjape यांचा सोशल मीडियावर आलेला एक लेख आपल्यासमोर सादर करतोय. स्वतःविषयीची कृतज्ञता, Gratitude for yourself. पहिला श्वास घेतल्यापासून तो तुमच्या समवेत वाटचाल करतोय. शेवटच्या श्वासापर्यंत तो सोबत असणारच आहे. तो दुसरं तिसरं कोणी नसून तुम्ही स्वतःच आहात. हो, आता तुम्ही म्हणाल मी म्हणजे मीच, माझा आत्मा. एका अर्थानं ते बरोबर सुद्धा आहे, पण माझ्या या पोस्टमधला तो म्हणजे फक्त आत्मा नसून आत्मा अधिक देह अधिक व्यक्तिमत्व अधिक बुद्धी हे सगळं मिळून जे समग्र आहे ते म्हणजे तो, जो तुमच्या आत्म्याला देहाशी जखडून बांधून ठेवतो तो. त्या स्वतःविषयी तुम्ही कधी कृतज्ञता व्यक्त केली आहे का? तुम्ही परमेश्वर, निसर्ग, विश्वचैतन्य शक्ती, सद्गुरू यांच्याविषयी किंवा ज्यांनी ज्यांनी तुम्हाला उपकृत केलंय त्या प्रत्येकाविषयी कृतज्ञ असाल, पण स्वतःविषयी स्वतःचे आभार कधी मानलेत? एअरपोर्टवर विमानातून उतरल्यावर एक्झिट पॉईंटपर्यंत जाताना पाय भरून आल्यावर सुद्धा चल रे थोडंसंच उरलंय, बाहेर गेल्यावर फ्रेश लाईम पी, आता चल, असं म्हणत तोच खेचत खेचत बाहेर आणतो. आयुष्यात मोहाचे क्षण समोर आल्यावर विवेकाची इवलीशी हाक कान उघडून ऐकायला भाग पाडतो कोण? तोच. पैसे खायचा फुल चान्स असून सुद्धा हात पुढे सरसावत नाही तो कोणामुळे? त्याच्याचमुळे. लग्न झाल्यावर, पहिलं अपत्य झाल्यावर, अचानक न सांगता सवरता बाबा गेल्यावर, काल परवापर्यंत जो बालिश होता तो अचानक परिपक्व होतो तो तोच. तो डोळ्यात अश्रू आले की क्षणभर बावरतो आणि मग खांद्यावर हात ठेवून लगेच आपल्याला सावरतो. माणसांच्या गजबजाटातून कंटाळून लिव्ह मी अलोन म्हणायला भाग पाडतो तो तोच. आता पुरे झाली दारू रे असं आतून ठणकावून सांगतो तो तोच. मग हात आपोआप मागे येतात. आता घरात पैसे घालवू नकोस, शेअरमध्ये फक्त लाँग टर्म गुंतवणूक कर असे सावध सल्ले देणारा तोच. वय जाणवू लागलं आता, ॲडिक्वेट पाणी पी आणि बदामाचं तेल मालिश कर <laughs> असंही तो सांगतो.
हिच्यासोबत आज झोपलास तर सॉलिड मजा येईल खरी, पण बाई आयुष्यभर जळवेसारखी चिकटून रक्ताचा शेवटचा थेंबसुद्धा शोषून घेईल बघ, ऐक माझं. असं मित्रासारखं समजावत निराशेनं का होईना पण तिला गुड नाईट सांगून आपली रूम उघडून आत शिरायला भाग पाडणारा तोच. असे छोटे मोठे क्षण. तो कायमच आतला आवाज आणि देवाच्या काठीचा ऐकू न येणारा आवाज ऐकत आपल्याला सावरतो. अनेक संघर्षात तो ठामपणे उभा असतो. थकतो, कंटाळतो, पण तुम्हाला जपत राहतो, काळजी घेतो. त्या स्वतःविषयी कृतज्ञ राहायलाच हवं. हो, मी या माझ्या इनर सेल्फविषयी अत्यंत कृतज्ञ आहे. समग्र कृपेचा आणि आशीर्वादांचा महासागर ज्यात उचंबळून येतो तो भला मोठा हौद म्हणजे मी. मी माझ्याविषयी कायम कृतज्ञ होतो, आहे आणि असेन. धन्यवाद.